यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ खारेपाटण येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी सायंकाळी उशिरा ही सभा झाली. शिवसेना भाजप युतीच्या या प्रचार सभेला खारेपाटण पंचक्रोशीतील मतदार बांधवांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. यावेळी अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. मंगळवारी सायंकाळी उशिरा लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांची महायुतीची प्रचारसभा खारेपाटणमध्ये शिवसेना शाखेजवळच्या भव्य पटांगणात झाली. या प्रचारसभेला उपस्थित शिवसेना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या कामाचा चांगलाच समाचार घेतला.
खऱ्या अर्थाने संदेशराव 1952 साली या लोकसभा मतदारसंघाची पहिली लोकसभा निवडणूक झाली एका देशामध्ये. 50 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला, 26 जानेवारी 1950, आणि 52 साली पहिल्या लोकसभेच्या निवडणुका आल्या. आणि त्यानंतर सातत्याने 2014ची पहिली निवडणूक अशी आहे की पूर्वीच्या 15 लोकसभांच्या निवडणुकामध्ये जे जे निवडून आले, जेवढं जेवढं त्यांना मताधिक्य मिळालं त्या सर्वांचं रेकॉर्ड ब्रेक केलं आणि 1,50,051 ह्या अशा पवित्र आकड्याने ह्या 16व्या लोकसभा 16व्या निवडणुकीच्या वेळेला या विनायक राऊत सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला देशाच्या सर्वोच्च अशा सभागृहामध्ये जाऊन बसून देशाची सेवा, मतदारसंघाची सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. अर्थात जी संधी मला प्राप्त झाली, तसं नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आमचे तुकाराम शेलार माझ्यावर काम करायचे बांद्र्यामध्ये, आता त्यांचं पूर्ण कुटुंब तर हे भगवामयच झालेलं आहे. नगरसेवक झालो, आमदार झालो, विधान परिषदेचा आमदार झालो, खासदार झालो, पण कोणी कोणी बघावं, या पदाची मस्ती या विनायक राऊतच्या डोक्यामध्ये कधी गेलेली नाही आणि घेऊ दिलेली पण नाही. गरीबातल्या गरीब कुटुंबामध्ये जन्मलेलो असल्यामुळे गरिबीचे चटके काय सोसावे लागतात याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे आपल्याकडे येणारा तो श्रीमंत आहे की गरीब आहे, कोणत्या जाती धर्माचा आहे हे कदापि न पाहता कोणी माझ्या घरी जे येणारे जे आहेत कार्यकर्ते त्यांना कोणी विचारावं, घरातले प्रत्येक खोलीमध्ये या कार्यकर्त्यांचा वावर असतो. ज्या टेबलवर जेवायला बसतो त्याच्या एका बाजूला बौद्ध समाजाचा कार्यकर्ता असतो तर दुसऱ्या बाजूला उच्चवर्णीय कार्यकर्ता असतो. सगळी भगवंताची लेकरं असतात, त्याच्यामध्ये जातीपाती नाही आता राहिलेले आहेत. श्रीमंत गरीब श्रीमंत असं नाही, सगळे देवाची लेकरं समानतेने त्यांना वागणूक मिळाली पाहिजे. आणि तो धर्म या लोकशाहीमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधीने पाळलाच पाहिजे.
शिवसेना भाजपमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास होणार आहे. चिपी विमानतळ असो किंवा मुंबई गोवा हायवे असो, शिवसेना भाजपमुळे विकासाला चालना मिळाली आहे. केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या सहकार्यामुळे आपल्या कोकणच्या विकासाला चालना मिळाली आहे, असं खासदार विनायक राऊत यांनी स्पष्ट केलं. तसंच आपण खोटी आश्वासनं देणारा किंवा रुबाबात राहणारा खासदार नाही, आपण सर्वसामान्य लोकप्रतिनिधी असं स्वतःला समजतो. आज जो काही मी घडलो तो जनतेमुळे, असं मत व्यक्त केलं.
या परमपूज्य बाळासाहेब ठाकरेंसारख्या दैवी पुरुषाने केलेले संस्कार, त्यांनी घालून दिलेली शिकवण आज नव्हे तर जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत बाळासाहेबांचे आदर्श शिकवण आम्ही कदापि विसरू शकत नाही. आणि म्हणून प्रमोद जठारांसारखे जबरदस्त प्रेम करणारे कार्यकर्ते मिळाले, सहकारी मिळाले. आमचे संदेश पारकर काय, आमचे महादेवराव काय, अरुण काय, सगळे सगळे कार्यकर्ते अत्यंत निष्ठेने पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. अजिबात दादागिरी नाही, अजिबात दडपशाही नाही, कोणाला मोठ्याने बोलण्याची गरज नाही, नाही काम केलं तर हात तोडू हे सांगण्याची गरज नाही. न बोलता हे सगळेजण या आमचे ज्येष्ठ नर सरपंच आहेत, न बोलता हे सगळे कार्यकर्ते एका परिवारातल्या सदस्याला जसा आधार देण्यासाठी पुढे येतात ना, तशा पद्धतीने आलेले आहेत. काळ भैरवाकडे पुन्हा प्रार्थना करेन, केवळ विनायक राऊतांचा उत्कर्ष नव्हे तर या सर्व कोकणवासियांचा उत्कर्ष झाला पाहिजे आणि ते करण्यासाठी जे जे करणं मला शक्य आहे ते करणार. आता तुम्ही मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अत्यंत जवळचे, सिंधुदुर्गाची सुरुवात खारेपाटण पासून संपते आपली बांदा आणि तिकडे बेळगाव, आणि इकडे सुरुवात होते पेढे परशुराम. जवळजवळ 350 किलोमीटर लांबीचा मतदारसंघ आहे. 2000 गावं आहेत, 24,000 वाड्या आहेत, 24,000, आणि 9,000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे, 9,000. आणि हा इकडे बघितला तर डोंगरच डोंगर, मोठमोठे डोंगर, आणि इकडे बघितलं तर समुद्राच्या समुद्र. ह्याच्या पूर्वी माझं एक पत्रक तुमच्याकडे आलं होतं असेल बघा, एक साधं पत्रक होतं, हातात काठी धरून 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 चालतोय मी. ते गाव आहे लांजा तालुक्यामध्ये, माचाळ नावाचं गाव, 3500 फूट उंचीवर, साधं सुद्धा नाही, 3500 फूट उंचीवर. काय नाही, रस्ता नाही, सायकल नाही, गाडी घोडा काही नाही, एवढा 2 फूट वाटेने असं वरती चढायचं, असं खाली यायचं. अशा त्या दुर्मिळ भागामध्ये सुद्धा त्यावेळेला मुचकुंदी ऋषींनी निर्माण केलेला तो गाव, मोगलांचा सैन्याने तळ ठोकला आणि तिथे मास टाकले म्हणून माचाळ, विशाळगडावरचं सैन्य. त्यावेळेला लोक जाऊन राहायला सुरुवात झाली. आजही तिथे 487 लोकांची वस्ती आहे, जवळजवळ 175 घरं आहेत. पण बाबांनो, त्या गावातल्या मुलांचे लग्नच होत नाही, कोण गावात मुली द्यायला बघत नाही. म्हणे घर पहिला आधी बाजूला घ्या दुसऱ्या गावात, तर मुली देऊ, नाहीतर नाही. आणि मग 40 वर्ष झाली, 45 वर्ष झाली, लग्नाचे बरेच लोक रखडले. एकदा गाववाले आले की आमच्या गावात तुम्हाला यायलाच पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे, येतो. आणि मग जायचा दिवस ठरला. सर्वांनी सांगितलं बरोबर 7:30 वाजता या खाली, त्या म्हणजे शेवटचा तळाचा जो गाव आहे तो. 7:30 वाजता गेलो आणि मग तिथे सगळे ग्रामस्थ आले होते. हातात काठी दिली एक मजबूत, आणि मग काठी धरून धरून चढत गेलो वरती. 2 तास लागले सरळ डोंगरवरती चढायला. आणि 2 तास वरती चढून गेल्यानंतर त्या गावातल्या लोकांचा जो उत्साह पाहिला की या स्वतंत्र भारतामध्ये त्या गावामध्ये प्रथमच गेलेला खासदार, प्रथमच. अख्खा मुंबईकर आले होते, बाकी सगळे आले. ते ग्रामस्थ म्हणाले आम्हाला काही नको. वयाची 88 वर्ष झालेले ग्रस्त पुढे आले, दात त्यांचे पूर्ण पडून गेले होते. ते म्हणाले आता शेवटची जी हाडं जी आहेत ही आमची जी काय पोचायला निघालेली आहेत, त्याच्या अगोदर निदान आमची ही मुलं सायकलने तरी खाली जावीत एवढं आम्हाला पायवाट बनवून द्या.
सायकल, बाकी काय नको. आणि त्याच वेळेला ते शपथ घेऊन सांगितलं त्यांना त्यांच्या त्या देवतेसमोर की हे माते, ह्या तुझ्या लेकरांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याची तुझी ताकद आहे, ती ताकद आणि तुझं ते महात्म्य मी प्रयत्न करेन त्याच्या पाठीशी ठेव. आणि माझ्या या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुचकुंदी ऋषींच्या त्या 3500 फूट उंचीच्या गावामध्ये रस्ता आणण्यासाठी मला यश दे. आणि सांगतो बाबाने, श्रद्धा असेल तर सर्व काही होते. करायचं एकदा मनामध्ये ठरवलं तर काही कमी होत नाही. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, पण करण्याची इच्छा असली पाहिजे. नाहीतर सगळंच AC गाडी, हे ते बडे जाव, इकडे 4-5 ते बॉडीगार्ड, इकडे 10-12 ते बाउन्सर घेऊन चालणं म्हणजे फार मोठं वाटतं असं नाही आहे.
सुखनदीतील गाळ काढून खारेपाटण गाव पूरमुक्त करणे, खारेपाटण बस स्थानक, खारेपाटण चिंचवली रेल्वे स्टेशन तसंच मुंबई गोवा महामार्गावर खारेपाटण केंद्रावर महिला बचत गटांना कोकणी मेवा विक्री केंद्र तसंच बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले पदार्थ साहित्य विक्रीसाठी सरकारी खर्चानं शॉपिंग कॉम्प्लेक्स अशा खारेपाटण पंचक्रोशीत असलेल्या विविध प्रश्नांना उजाळा देऊन येत्या काळात हे प्रश्न निश्चितच पूर्ण करण्याचं आश्वासन देखील या सभेमध्ये खासदार राऊत यांनी दिलं.
खारेपाटण आणि खारेपाटण जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या सगळी गावं हे खऱ्या अर्थाने दुर्गम गावं आहेत आणि ह्या दुर्गम गावाचा विकास करण्यासाठी त्या रस्त्याची सोय उपलब्ध करून देण्याची गरज आहे, पिण्याच्या पाण्याची योजना देण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर हे जे बाजारपेठेचं मुख्य केंद्र जे आहे खारेपाटण शहर, हे वर्षानुवर्ष पुराच्या पाण्याने जे वेठीस धरलं जातं आणि त्यामुळे सुख नदीमध्ये भरलेला जो गाळ आहे तो काढून पुन्हा एकदा नदीचं पात्र खोल करायचं आणि पूरमुक्त खारेपाटण करत असताना या खारेपाटण जिल्हा परिषदेचा सुद्धा सर्वांगीण विकास करायचा हा निर्धार घेऊन या लोकसभा निवडणुकीमध्ये मी उतरलेलो आहे. तसं पाहिलं तर शेरपे असेल किंवा आजूबाजूला बेरले असेल, या संपूर्ण गावामध्ये मी अनेक वेळेला फिरलेलो आहे, अनेक तिथे कामंसुद्धा केलेले आहेत. भविष्यामध्ये सुद्धा ही कामं माझ्या हातून अशीच घडत राहतील आणि मी या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे.
महायुतीच्या या प्रचारसभेमध्ये कुरंगवणे, गोसावीवाडी, खैराटवाडी इथल्या 70 ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खासदार विनायक राऊत, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, संदेश पारकर, महादेव शिंगे, अरुण दुधोडकर, सहसंपर्क प्रमुख संजय जगताप, कणकवली तालुका प्रमुख शैलेश भोगले, महिला तालुका प्रमुख सौ मीनल तळगावकर, महिला विभाग प्रमुख सौ अंजली मेस्त्री, उपतालुका प्रमुख शरद वायंगणकर, विभाग प्रमुख महेश उर्फ गोट्या कोळसुलकर, उपविभाग प्रमुख दया कुडतरकर, शिवाजी राऊत, सौ आस्था पाटणकर, तेजस राऊत, संतोष गाठे, अंजली कुबल, भाऊ राणे, राजू वरुणकर, सुधीर कुबल आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अस्मिता गिडाळे, Kokan Now, Kharepatan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा Kokan Now .com.